आणि वळूयात सविस्तर बातमीकडे. महाराष्ट्राच्या विधानसभेत मनसेचा एकच खासदार, पण राज ठाकरेंनी कुणाला पाठींबा दिला तरी चर्चा होते आणि स्वबळाचा नारा दिला तरीही चर्चा होतेच. आगामी विधानसभेला राज ठाकरेंनी 250च्या आसपास मतदारसंघांमध्ये लढण्याची तयारी दाखवली आहे. यासाठी मनसेची तयारी कशी सुरू आहे पाहूयात या रिपोर्टमधून.
लोकसभा निवडणुकीत महायुतीला बिनशर्त पाठींबा देणाऱ्या राज ठाकरेंनी आता स्वबळाचा नारा दिलाय. मनसेच्या मेळाव्यातून राज ठाकरेंनी विधानसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकलं. आगामी विधानसभा निवडणुकीत राज ठाकरेंनी 225 ते 250 जागा लढवण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा राज ठाकरे विरोधकांच्या निशाण्यावर आलेत.
ज्या वेळेला तिथे मी महाराष्ट्रामध्ये येईन, तालुक्यामध्ये येईन, जिल्ह्यामध्ये येईन, त्यावेळेला आपली सर्वांची मला तिकडे भेट होईलच. अजून तिथे इतर कोणाच्या भेटीगाठी करून घ्यायच्या आहेत, करायच्या आहेत, केल्या पाहिजेत असं जे तुम्हाला वाटत असेल त्यांच्या गाठीभेटी माझ्या तुम्ही करून द्याव्यात. यावेळेला कुठच्याही प्रकारचे तिथे काही, कारण पाऊस बिऊस कधी काय होईल माहीत नाही आपल्याला, त्याच्यामुळे यावेळेला मेळावे घ्यावेत न घ्यावेत, परंतु आपल्या पदाधिकाऱ्यांच्या बैठका या घेणारच मी, त्यांच्याशी बोलणारच मी, माझ्या महाराष्ट्र सैनिकांना तिथल्या भेटणारच मी. त्याच्यामुळे मी तिथे 1 ऑगस्ट नंतर मी येतोच आहे, आपल्याला भेटीनच.
बघा, राज ठाकरे माझ्या माहितीप्रमाणे नुकतेच परदेशातून आलेले आहेत. बराच काळ ते परदेशात होते, त्याच्यामुळे या राज्यामध्ये काय चाललंय समजून घ्यायला त्यांना थोडा वेळ लागेल. ज्या मोदी शहांना महाराष्ट्रात पाय ठेवू देणार नाही असं ते म्हणाले होते, त्यांना त्यांनी बिनशर्त पाठींबा दिला. आता सगळं आलं आणि आता फक्त एका महिन्यात त्यांची भूमिका बदलते. काही पक्ष, काही संघटना, काही व्यक्ती ही सतत <clears throat> महाराष्ट्राच्या विरोधी भूमिका घेण्यासाठीच निर्माण झालेली आहे.
तसं राज ठाकरेंनी बिनशर्त पाठींबा फक्त मोदींसाठी जाहीर केला होता.
महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यात जात तिथला सर्वे करण्याची जबाबदारी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी त्यांच्या प्रमुख नेते मंडळींवर सोपवली होती. पहिला सर्वे या नेत्यांनी छुप्या पद्धतीने केला. तळागाळातील व्यक्तींपर्यंत जात पक्षाच्या सद्यस्थितीचा आढावा या नेत्यांनी पहिल्या सर्वेमध्ये घेतला आहे. आता दुसरा सर्वे हा उघडपणे केला जाणार आहे आणि त्या त्या जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांना देखील या सर्वेसाठी सोबत घेतलं जाणार आहे.
राज ठाकरे यांनी महिन्याभरापूर्वीच मुंबई आणि महाराष्ट्रातील काही जागांवर उमेदवारांना हिरवा कंदील दिलाय. त्यानुसार उमेदवार निवडणुकीच्या तयारीला लागलेत. मुंबईतल्या 36 विधानसभा मतदारसंघांपैकी 12 ते 15 जागांवर मनसेचं विशेष लक्ष आहे. मुंबईतील भांडूप, विक्रोळी, चेंबूर, माहीम, वरळी, शिवडी, दिंडोशी, मागाठाणे आणि इतर काही मतदारसंघांवर मनसेचं लक्ष आहे. तर महाराष्ट्रात 30 ते 35 जागांवर मनसेनं लक्ष केंद्रित केलंय. तर चंद्रपूर, संभाजीनगर, पंढरपूर, अमरावती, वणी, कोथरूड, हडपसर, ठाणे, कल्याण ग्रामीण, खेड या मतदारसंघांमध्ये मनसे विशेष तयारी करणार आहे.
आपल्याला आठवण असेल तर शिवतीर्थावर सन्माननीय राजसाहेबांचं जेव्हा भाषण झालं होतं त्याच वेळा त्यांनी सांगितलेलं की विधानसभेच्या तयारीला लागा आणि त्याच दिवसापासून आम्ही विधानसभेच्या तयारीला लागलेलो आहोत. आत्ता मध्यंतरी आम्हाला सन्माननीय राजसाहेबांनी काही मुद्दे घेऊन पूर्ण 288 विधानसभाचा सर्वे करण्याचं सांगितलं होतं. त्याप्रमाणे आम्ही सर्वे केला, एक रिपोर्ट त्यांना दिला आहे. त्यामध्ये कोण उमेदवार असू शकतात, तिथली राजकीय परिस्थिती काय, भौगोलिक परिस्थिती काय, समस्या काय, याचा पूर्ण आढावा घेऊन त्या संदर्भातला एक रिपोर्ट आम्ही सन्माननीय राजसाहेबांना दिलेला आहे. नेमक्या कुठल्या जागा आपण लढवणार आहोत, कुठल्या 225 ते 250 पैकी कुठल्या जागा लढवायच्या आहेत, तिथे कोण संभाव्य उमेदवार असू शकतात, त्याची चाचपणी स्वतः सन्माननीय राजसाहेब करतील आणि त्याप्रमाणे निर्णय घेतील.
विधानसभा निवडणुकीमध्ये कुठल्याही प्रकारची युती आघाडी होणार नाही, मनसे स्वबळावरती.
मला वाटतं राजसाहेबांनी स्वतः काय आहे ते सांगितलेलं आहे, त्याच्यावर मी भाष्य करणं योग्य नाही किंवा त्याची आवश्यकता नाही. त्यांनी सांगितलंय की 225 ते 250 सीट्स आपण उभ्या करणार आणि ते बोलले म्हणजे बोलले, ते शब्दावरती मागे येत नाहीत. आम्ही आत्ता तरी स्वबळाचाच विचार करतोय. शेवटी राजकारणात भविष्यात काय घडेल काय नाही घडेल, परंतु सत्ता ही स्वबळाचीच आणायची ह्याचा आम्ही संपूर्ण सर्व कार्यकर्ते विचार करतोय.
विधानसभा निवडणुकीसाठी 3 महिन्यांचा अवधी बाकी आहे. त्यामुळे सर्वच राजकीय पक्ष जोमानं कामाला लागलेत. मनसेनंही स्वबळाचा नारा दिलाय. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बऱ्याच नाट्यमय घडामोडींची शक्यता दिसतीये. मात्र राज ठाकरेंची स्वबळाची भूमिका कायम राहणार का हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. Devendra Kolhatkar, NDTV Marathi, Mumbai.